दऱ्याखोऱ्यात वस्ती वाड्यावर वास्तव्यास असलेल्या गरीब आदिवासी कुटुंबातील मुलांना डॉक्टर, अभियंते होता यावे यासाठी आदिवासी विकास विभागाने नाविन्यपूर्ण योजनेअंतर्गत नीट JEE प्रवेशपूर्व परीक्षेकरिता प्रशिक्षण सुरू केले. या अभिनव उपक्रमाच्या माध्यमातून आदिवासी विद्यार्थी स्वप्नपूर्तीकडे वाटचाल सुरू झाली. यंदा 28 विद्यार्थी वैद्यकीय अभ्यासक्रम प्रवेशपूर्व परीक्षा नीट तर 6 विद्यार्थी JEE उत्तीर्ण झाले. ज्या घरात शिक्षणाचा गंध नव्हता अशा घराची आदिवासी मुले येत्या काळात डॉक्टर, अभियंते होणार आहेत. Amravati ST अधीनस्थ धारणी, अकोला, किनवट, छत्रपती संभाजीनगर, पुसद, कळमपुरी, पांढरकवडा या सातही एकात्मिक प्रकल्प कार्यालय अंतर्गत 82 शासकीय आश्रमशाळांमधून इयत्ता 10वी उत्तीर्ण नीट JEEचे प्रशिक्षण देण्यात आले. 10वी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांसाठी वैद्यकीय आणि अभियांत्रिकी अभ्यासक्रमाच्या परीक्षेची तयारी करण्यासाठी अनुक्रमे नीट व JEEचे प्रशिक्षण देण्यात आले. यामध्ये यंदा 34 विद्यार्थी उत्तीर्ण झाले असून ते आता भविष्यात मेडिकल, अभियांत्रिकी अभ्यासक्रमाचे शिक्षण घेऊन करिअर करतील. नुकत्याच जाहीर झालेल्या निकालानुसार धारणी एकात्मिक प्रकल्प अधिकारी कार्यालय अधीनस्थ आश्रमशाळांमधून 10, किनवट 13 तर पांढरकवडा 11 विद्यार्थी नीट JEEची परीक्षा उत्तीर्ण झाले आहेत. आदिवासी विकास विभागाचे अप्पर आयुक्त जितेंद्र चौधरी यांच्या मार्गदर्शनात धारणी प्रकल्प अधिकारी प्रियवंदा मादळकर, किनवट प्रकल्पाच्या तत्कालीन प्रकल्प अधिकारी नेहा भोसले, किनवटचे प्रकल्प अधिकारी डॉक्टर जेनित दोनथुला नीट JEE प्रशिक्षण संदर्भात मोलाची कामगिरी बजावली. SMR news, Amravati.